नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. e KYC अर्धवट होत आहे. ई के वाय सीमध्ये e KYC करताना एरर प्रोब्लेम हा कायमच आहे. e KYC करायची तरी कशी? आता लाडक्या बहिणींनी जर e KYC केली नाही तर पुढचे हप्ते येणार कसे? कारण की आता ई के वाय सीसाठी एकच महिना राहिलेला आहे. ई के वाय सीसाठी आता फक्त ऑक्टोबर महिना, त्यातले पण तीन दिवस, आजचे तीन तारीख आहे, तीन दिवस संपलेले आहे. तर एवढ्या दोन कोटी महिला ज्या बहिणी पात्र आहेत त्या दोन कोटी आहेत. आता दोन कोटी बहिणी या एकाच वेबसाईटवरून कसं बरं e KYC करणार? आणि सरकारचं म्हणणं आहे की e KYC झाली नाही म्हणजे e KYC केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणी आवाज उठवा, मला साथ द्या, सपोर्ट करा. ई के वाय सीमध्ये सरकारने बदल केला पाहिजे.